इथे काय दिसते तुम्हाला?
3 0 3 0.
तर तुम्हाला काय करायचं, यातल्या कोणत्या तरी दोन स्टिक किंवा दोन पेन हलवायचेत आणि शून्यापेक्षा जेवढी जास्त मोठी संख्या तयार करता येईल तेवढी मोठी संख्या तयार करायची. चला करा स्टार्ट. कोण करतंय पहिलं? कार्तिक. ठीक आहे. किती संख्या तयार झाली? मराठीत पण सांगा. 990. आता दुसरा टर्न कोण घेते? ठीक आहे, अथर्व. अथर्व.
तू लास्ट आलेली, तू लास्ट.
हां, अथर्व. कार्तिकने किती संख्या तयार केली होती? व्यवस्थित सांगायचं जरा. हां, 990. आता तुला त्याच्यापेक्षा मोठी तयार करायची. एक स्टिक हलवली तू, एक पेन हलवलाय. किती तयार झाली?
60
किती झाली?
9.
मग त्यांनी पण तर तीच केलेली तयार.
मी पण तीच केली.
मी काय सांगितलं, त्याच्यापेक्षा मोठी व्हायला पाहिजे असं सांगितलं की नाही मी? काय सांगितलं मी? हां ठीक आहे, तिकडून बघितलं तर 66, पण त्यांनी जर ह्या डायरेक्शनने केले तर 99 पण 999, 990 आहे की नाही? पण मी काय सांगितलंय, त्याने 990 बनवली, तुझी मोठी व्हायला पाहिजे. चला नेक्स्ट आरोही. होते तसं करून ठेव पेन.
मग त्याच्यापेक्षा कमी बनवली तर?
कमी नाही बनवायची ना आपल्याला बरं ठीक आहे, कमी बनवा पण वेगळी बनवा काहीतरी, शून्यापेक्षा मोठी.
कमी बनवली.
कार्तिकने बनवली त्याच्यापेक्षा वेगळी आली पाहिजे, तीच नाही सिमिलर. पेन व्यवस्थित नाही लावलेली आरोही. एक पेन हलवला.
व्हेरी गुड. किती बनली?
9 1000.
मराठीत सांगायचं. 900. म्हणजे कार्तिकने बनवलेली मोठी होती, पण तू त्यापेक्षा छोटी जरी बनवली असेल तरी शून्यापेक्षा मोठी पाहिजे. आता तुम्ही फक्त 3 अंकीसाठीच प्रयत्न केला. आता परत आहे तसं ठेवा आणि 2 पेन उचलून 4 अंकी 5 अंकी पण संख्या तयार आपण करू शकतो, जी की खूप मोठी होती. आता ट्राय करा बरं, तू कर आरोही ट्राय. 2 पेन उचलायचे, 4-5 अंकी म्हणजे 4-5 डिजिटची पण संख्या तयार होती. तो विचारच केला नाही तुम्ही. आता करून बघा. समजा ह्यात 3च शून्य आहेत, पण आपल्याला जर 4 किंवा 5 अंकी संख्या बनवायची तर काय करावं लागेल? 3 नाही, 2 उचलून पण होते. तुम्हाला हिंट दिली मी आता. तुला जमत नसेल तर सांग, मग आपण नेक्स्ट घेऊ. एक उचलला तू पेन. काय करते? विचार करते का? चल ठीक आहे, नेक्स्ट. अथर्व. ठीक आहे कार्तिक, चल तू तिकडून बस. एक स्टिक हलवायची हा, एक पेन. ठीक आहे, प्रयत्न छान आहे. किती झाली संख्या तयार?
1002.
ठीक आहे.
आता
तरी पण आपण जर तसा विचार केला तर तो तू सिंगल पेन ठेवला. ॲक्च्युली तिथं आपण जसे अंक काढले त्यानुसार डबल पेनची लाईन पाहिजे आहे की नाही? पण ठीक आहे, प्रयत्न ठीक आहे तरी पण.
थांबा, मग करते.
चला नेक्स्ट. हाय तसंच करून ठेव कार्तिक. प्रयत्न छान होता, पण अजून बेटर प्रयत्न पाहिजे. ठीक आहे. नंबर असले जसं शेप आहे किंवा जी लाईन आहे किंवा जी लेंथ आहे त्याच्यानुसारच अंक बनला तर बेटर. चला आरोही बघू काय करते आता.
एक पेन हलवला. किती झाली संख्या तयार? मराठीत सांग
1000, 1005,
जोरात. 1005. कार्तिकने किती केली तयार मागाशी?
1006.
पण तुमच्यामध्ये थोडंसं काय आहे, कमी काय आहे तुमच्या याच्यामध्ये सॉल्व करण्यामध्ये, की हा जो एक तुम्ही काढलाय तिथे ॲक्च्युली दोन पेन एका रांगेत यायला पाहिजे होते, म्हणजे सगळे अक्षर जे अंक आहेत ते सेम दिसले असते, पण तसं नाही होते तुमच्याकडून. ठीक आहे, काय हरकत नाही. चला नेक्स्ट टर्न अथर्व आहे तसं करून ठेव खोल बेटा पूर्ण. अथर्वने पण तयार केली. आता अथर्वने किती तयार केली संख्या?
5001.
मराठीत सांगावी.
5001.
5001. बेटर. चला अजून.
2000.
ठीक आहे. आता तुम्ही 4 अंकी तयार केली ना, आहे तसंच करून ठेवा अथर्व. मी आता तुम्हाला 5 अंकी संख्या कशी तयार होते ते दाखवते, आणि ते पण सेम अक्षरांच्या साईजमध्ये, इक्वलमध्ये, लेंथमध्ये. काय केलंय मी, हा एक पेन मी घेतला इथला, दिसला, आणि हा एक पेन घेतला, उचलले दोन पेन. नंतर मी काय केलं, तो पेन इथं लावला आणि तो पेन इथं लावला. किती तयार झाली संख्या?
1100.
हा
11,100.
हा 11,001.
11,001.
अजून दुसऱ्या पद्धतीने पण मी करू शकते. मी हा पेन घेतला आणि हेच पेन मी इथे लावले. किती झाली तयार संख्या?
11,100.
बरोबर का?
हा.
झालं 5 अंकी तयार. चला माझ्यासाठी क्लॅप करा.
मी अजून एक वेळमध्ये करू का?
कर कर.
1000.
कुठे 11,000?
हा, 1000 188.
ठीक आहे, म्हणजे समजलं तुम्हाला थोडक्यात कसं लावायचं ते, की नाही? छान.